नमस्कार, जय मल्हार रेसिपीज चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला पनीर व्हेज कुर्मा ही रेसिपी दाखवणार आहे. पनीर व्हेज कुर्मा ही भाजी बनवण्यासाठी मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. दोनशे ग्राम मटार, दीडशे ग्राम फ्लावर घेतलेला आहे. फ्लावरमध्ये अळ्या असतात म्हणून हळद आणि मिठाच्या पाण्यामधून तो उकळून घेतलेला आहे. एक सिमला मिरची स्वच्छ धुवून त्यातील बिया काढून चिरून घेतलेली आहे. तीन मीडियम साईज बटाटे त्यांची सालं काढून उभे चिरून घेऊन ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, नाहीतर ते काळे पडतील. शंभर ग्राम फरसबी स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. दोन मीडियम साईज गाजरं स्वच्छ धुवून त्याची सालं काढून चिरून घेतलेली आहेत. भाज्या मॅरिनेट करण्यासाठी काही मसाले घेतलेले आहेत. दोन टेबलस्पून तयार केलेला बिर्याणी मसाला, दोन टेबलस्पून कसुरी मेथी, दोन टेबलस्पून धणेपूड, एक टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. पुदिनाही स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. ह्या भाजीमध्ये घालण्यासाठी तीन कांदे सोलून स्वच्छ धुवून त्याच्या गोल चकत्या करून तेलातून तळून घेत आहे. कांदा तळून झालेला आहे, तर आता भाजी मॅरिनेट करायला सुरुवात करूया. एका मोठ्या पातेल्यात तीनशे ग्राम दही फेटून घेतलेलं आहे.
या दह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालत आहे. या फेटलेल्या दह्यामध्ये बिर्याणी मसाला, लाल तिखट, हळद, धणे पावडर, कसुरी मेथी, तीन चमचे आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट, थोडा पुदिना, कोथिंबीर, यामध्ये थोडा तळलेला कांदा घालत आहे. यामध्ये अर्धा चमचा साखर घालून सर्व मिक्स करून घेत आहे. दह्यामध्ये सर्व मसाले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे. एक टीस्पून गरम मसाला घालून सर्व मिक्स करून घेत आहे. मॅरिनेशनचा मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये हिरवे मटार, फ्लावर, गाजर, फरसबी, सिमला मिरची आणि बटाटी घालून ह्या सर्व भाज्या मी या मसाल्यामध्ये मिक्स करून घेत आहे. सर्व भाज्या मिक्स करून झाल्यानंतर पातेल्याला झाकण लावून वीस मिनटं ह्या भाज्या मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देत आहे. वीस मिनटं झालेली आहेत. पातेल्यावरून झाकण बाजूला करते. भाज्या छानपैकी मॅरिनेट झालेल्या आहेत.
भाजीच्या फोडणीसाठी कांदा तळून राहिलेलं तेल मी गॅसवर गरम करत ठेवलेलं आहे. दोन मसाला वेलची, पाच लवंग, एक दालचिनीचा तुकडा, पाच काळी मिरी, एक चक्रफूल, दोन ते तीन तमालपत्राचे तुकडे करून घालत आहे. खडे मसाले तेलामध्ये छानपैकी फुललेले आहेत. तर आता यामध्ये मी मॅरिनेट केलेली भाजी ओतत आहे. सर्व भाजी कढईत ओतून झाल्यानंतर ते ढवळून घेत आहे. गॅसची आच मोठी करून भाजी मी छानपैकी परतून घेतलेली आहे. तर आता गॅसची आच मंद करून कढईला झाकण लावून मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवून देत आहे. थोड्या वेळाने कढईचं झाकण बाजूला करत आहे. भाजी छानपैकी शिजलेली आहे. भाजी ढवळून घेत आहे. भाजीचा सुगंध संपूर्ण घरभर दरवळतोय. ही भाजी तयार करत असताना पाण्याचा वापर केलेला नाही. ह्या भाजीमध्ये घालण्यासाठी तीनशे ग्राम पनीर मीडियम साईजचे तुकडे करून घेतलेले आहे. पनीरचे तुकडे भाजीमध्ये घालत आहे. पनीरचे तुकडे घालून झालेले आहेत, तर मी भाजी परतून घेत आहे.
भाजी ढवळून झाल्यानंतर कढईला झाकण लावून मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवून देत आहे. थोड्या वेळाने कढईचं झाकण बाजूला करत आहे. भाजी छानपैकी शिजलेली आहे. तर आता ही भाजी मी ढवळून घेत आहे. छान अशी पनीर व्हेज कुर्माची भाजी तयार झालेली आहे. पनीर व्हेज कुर्माची भाजी आपणही करून पहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज चॅनेलला हाईप करावं, लाईक करावं, कमेंट्स कराव्यात, शेअर करावं. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.